नमस्कार मंडळी, आज आपण करतोय श्रीखंड. घरी केलेल्या श्रीखंडाची चव अतिशय अप्रतिम येते. त्याचा स्वाद जो आहे ना तो जिभेवर रेंगाळत राहतो. विशेष म्हणजे घरी केलेलं श्रीखंड चवीला छान होतंच, त्याचबरोबर ते श्रीखंड अतिशय स्वस्तही होतं. तर एक लिटर दुधापासून किती श्रीखंड होतं, ते करताना काय टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या ते बघूया. तर इथे मी एक लिटर दही घेतलेलं आहे. तर दहीसुद्धा मी घरी केलेलं आहे. तर दही करण्यासाठी काय करायचं, दूध आणल्यावर गरम करायचं, गरम झाल्यावर त्याला थंड होऊ द्यायचं, म्हणजे कोमट असताना त्यामध्ये एक चमचा घरचं विरजण टाकायचं आहे. एक दहा ते बारा तासात आपलं मस्तपैकी दही तयार होतं. हे घरी केलेलं दही आहे. दही करताना मी यामध्ये दूध आटवून घेतलं नाही किंवा मिल्क पावडरही टाकली नाही, तरीसुद्धा आपलं दही बघा केवढं छान दही तयार झालेलं आहे. आता या दह्यापासून बनवायचं आहे आपल्याला चक्का. तर एक भांडं घ्यायचं आहे, त्यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावर ठेवायचं आहे आपण एक कापड. कापड मलमलचं घ्या किंवा कॉटनचं घ्या आणि त्यानंतर आपण केलेलं दही यावर घालून घ्यायचं आहे. आता हे मी जरी दही घरी केलेलं असलं, जर वेळ नसेल तर तुम्ही विकतच्या दही वापरूनसुद्धा श्रीखंड करू शकतात. आता हे यावर घातल्यावर काय करायचं, याचे चारही टोकं उचलायचे आणि त्याची अशी एक पुरचंडी बनवायची आणि हे असंच ठेवायचं की तुमचा सात ते आठ तासात चक्का तयार होतो. किंवा तुम्हाला घाई असेल ना त्यावर एक वजन ठेवा, तर तुमचा अगदी एक ते दोन तासातसुद्धा चक्का तयार होतो. मी मात्र याला असंच सहा ते सात तास ठेवलं आणि त्यानंतर बघा आपला चक्का तयार झाला. एक लिटर दह्यापासून आपला तीनशे ग्रॅम, अडीचशे ते तीनशे ग्रॅम चक्का तयार होतो. जसं तुमचं दूध असेल किंवा दही ज्या प्रमाणात घट्ट आहे त्या प्रमाणात चक्का होतो. इथे तीनशे ग्रॅमाचा चक्का पडलेला आहे. त्यानंतर जेवढा चक्का असेल त्यापेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची आहे किंवा तुम्ही अगदी बरोबरीने सुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला गोड आवडतं तसं. साखर वाटतानाच त्यामध्ये मी वेलची आणि जायफळसुद्धा घालून घेतलं होतं. आता चक्क्यामध्ये आपण घालून घेतली साखर, ती छान मिक्स करायची आहे आणि ती मिक्स करतानाच आपण त्यामध्ये घातली आहे तीन ते चार चमचे घरच्या दुधावरची साय. आता साय काय घालायची, साय घातल्यामुळे काय होतं, आपल्या श्रीखंडाला खूप क्रीमी असं टेक्स्चर येतं. तुम्ही बघताय मस्त असं क्रीमी दिसतंय, परंतु यामध्ये गाठी दिसतात आहे किंवा एक अगदी स्मूथ दिसत नाही. म्हणून आपण श्रीखंड काय करायचं, बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर भांड्यावर एक चाळणी ठेवायची आणि चमच्याच्या साहाय्याने श्रीखंड गाळून घ्यायचं, म्हणजे श्रीखंड एकसारखं आणि स्मूथ होतं. अगदी दोन वेळासुद्धा गाळलं ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे ज्या प्रमाणात तुम्हाला स्मूथनेस आवडत असेल त्यावेळा. तर मी एक वेळा श्रीखंड गाळून घेतलेलं आहे. बघा वेलचीची सालं वगैरे होती ती बाहेर निघून गेलेली आहे. आता आपला हा श्रीखंडाचा बेस तयार झालेला आहे. तर आपला तीनशे ग्रॅम चक्का होता, त्यामध्ये आपण अडीचशे ग्रॅमपर्यंत साखर झाली, म्हणजे एक लिटर दुधापासून जवळजवळ आपलं अर्धा लिटर अर्धा किलोपेक्षा सुद्धा जास्त श्रीखंड तयार होतं. यामध्ये मी घातले ड्रायफ्रूट्स आणि त्याचबरोबर घातली थोडंसं केशर. तुम्हाला आवडेल तो फ्लेवर किंवा तुम्हाला आवडेल त्या स्वादात तुम्ही श्रीखंड करू शकता. तर असं हे श्रीखंड नक्की घरी करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा आपलं श्रीखंड किती सुंदर झालेलं आहे, किती छान झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.